खालापूर तालुका विज्ञान प्रदर्शनाचे उदघाटनआत्मविश्वास कायम ठेवल्यास भविष्यात मोठे शास्त्रज्ञ घडू शकतात, गटविकास अधिकारी संदीप कराड यांचे प्रतिपादन. खालापूर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवारी गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास कायम ठेवल्यास भविष्यात मोठे शास्त्रज्ञ निर्माण होतील, असे मोलाचे मार्गदर्शन कराड यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना केले आहे. खालापूर पंचायत समिती शिक्षण विभाग, विज्ञान गणित मंडळ, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ, परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने खालापूर तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या प्रमुख विषयावर तालुक्यातील विविध शाळांमधील 102 विद्यार्थ्यांनी विविध प्रोजेक्ट तयार केले आहेत. याप्रसंगी गटविकास अधिकारी संदीप कराड, गटशिक्षण अधिकारी कैलास चोरमोळे, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाहक किशोर पाटील, उपाध्यक्ष अबू जळगावकर, राजेश आभाणी, शालेय समितीचे अध्यक्ष कैलास गायकवाड, वरिष्ठ विस्तार अधिकारी शिल्पा दास, खोपोली नगरपालिका शिक्षण मंडळाचे अधिकारी जयश्री धायगुडे, प्राचार्य प्रदीप देशमुख, केंद्रप्रमुख नंदा मोहिते, प्राचार्य गौरव तिवारी, तालुका विज्ञान अध्यापक सुखदेव आव्हाड, उपाध्यक्ष अर्पिता चव्हाण, सचिव ज्ञानदेव बीचवर, खजिनदार राजेंद्र गावडे यांच्यासह विविध शाळेचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.